नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट अशी होणारी पालक वडी, खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी पालक वडी आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन हे आपल्या पालकाच्या पानावर अवलंबून राहतं. पानं जर जास्त कमी घेतली तर मग बेसन जास्त लागतं. आणि इथे एक छोटी वाटी अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे अर्धी छोटी वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा हळद, पाच सहा हिरव्या मिरच्या, एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. आणि बाकी मसाले बाजूला ठेवून आता हे एवढेच मसाले आपल्याला मिक्सरला असे आबडधोबड वाटून घ्यायचे. जास्त बारीक नाही करायचं आणि याच्यात पाणी पण आपल्याला घालायचं नाही. हे पहा, मिक्सरला वाटण करून झालेलं आहे. आणि पालक वडी बनवण्यासाठी हे पहा, पालकाची अशी मोठी मोठी पानं आपल्याला काढून घ्यायची. बाजारातून जुडी आणताना मोठ्या पानाची निवडून आणायची आणि अशी पानं पानं अख्खी पानं तोडून घ्यायची. मी भरपूर पानं घेतलेली आहेत. आता या पिठामध्ये हळद घालूया, तीळ घालूया, कोथिंबीर आणि आता आपण वाटून घेतलेला मसाला, ही चटणी घालायची अशी आणि आता मिक्स करून घेऊया. हे पहा, वडीला लावण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण भजीला पीठ करतो ना तसं पीठ करायचं, कारण आपल्या वडीतून बाहेर यायला नको म्हणून जरा घट्टसर ठेवायचं. असं एक ताट घ्यायचं, ताटात पान ठेवायचं आणि थोडंसं वाटीत पाणी घ्यायचं आणि पाण्यात हात बुडून असं पानाला लावायचं. आणि याच्यावरती आपण आणखी एक पान ठेवूया. मस्त कुरकुरीत होतात वड्या आणि चवीला तर खूपच छान लागतात. आणि अशा दाबून घ्यायच्या. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आता वड्या करून घ्यायच्या.
हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्या आपल्या पालकच्या वड्या अशा बनवून तयार झालेल्या आहे. हे पहा, तवा तापलेला आहे, तर तव्यामध्ये आता तेल घालूया आणि वडी आता आपण तेलात सोडूया. तेलात ही वडी सुटतही नाही आणि मस्त आता मध्यम गॅसवर आपण हिला फ्राय करून घेऊया. आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि खालच्या अंगानं वडी भाजली की मग आपण पलटूया. वडी भाजले का कशी पाहूया. एका अंगानं मस्त फ्राय झालेली आहे, तर आता आपण सगळ्या वड्या पलटूया. एकदम मस्त होतात वड्या आणि एकदम झटपट, खायलाही एकदम चविष्ट लागतात. वडी आपली आणखी एकदा खालीवर करूया अशी, म्हणजे कशी कुरकुरीत मस्तच होईल. आणि मी फक्त बेसनचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये रवा किंवा तांदूळाचं पीठ वापरायचं असलं तरी वापरू शकता. वड्या आपल्या मस्त तळलेल्या आहेत, तर आता आपण त्या काढून घेऊया. ह्या पहा, मस्त तळल्यात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी अशाच प्रकारे सगळ्या वड्या तळून घेणार आहे. हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्या पालकच्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, पालक वड्या आपल्या खाण्यासाठी आता तयार आहेत. अगदी झटपट होणाऱ्या आणि अगदी अप्रतिम चवीची ही वडी तुम्ही दह्यासोबत खा किंवा सॉससोबत खा, अगदी चवीला मस्तच लागते. आणि ही पहा, आतमध्ये अजिबात कच्चीही राहत नाही, एकदम मस्त होते हे पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.